नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी खूप खुश आहे. नाही, प्रत्येकच पॉडकास्टच्या वेळेला मी खूप खुश असते, पण अभिनेत्री म्हणून आज मला खऱ्या अर्थानं माझं कौतुक करावंसं वाटतंय. येस, मी माझंच कौतुक करणार आहे, कारण की मला असं वाटलेलं की मालिका केल्यानंतर किंवा चित्रपटांमधून काम केल्यानंतर आपण काहीतरी वेगळं करावं, म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केला आणि नंतर चक्क स्टोरीटेल या कंपनीनं इतकं छान इनोव्हेटिव्ह आणि वेगळं काम मला दिलं, ते म्हणजे स्टोरीटेल कट्टा हे पॉडकास्ट होस्ट करण्याचं. म्हणजे वेगवेगळे दिग्गज, जाणकार आणि थोर महान मंडळींबरोबर गप्पा मारण्याचे चक्क मला पैसे मिळणार होते. मी तयार झाले. पण खरं सांगू, एवढे एपिसोड्स झाल्यानंतर आज, येस, आज मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की मी फुकट काम करायला पाहिजे होतं, कारण आज पॉडकास्टमध्ये माझ्याबरोबर गप्पा मारायला आलेले आहेत, हे माझं भाग्य आहे. आणि फक्त एवढ्यासाठी मी स्टोरीटेलचं ऋण अजिबात विसरू शकणार नाही. आणि आता माझ्यावरती अनंत उपकार स्टोरीटेलनं केलेले आहेत आणि माझं खूप पुण्य आता वरती आलेलं आहे, उभारी आलेली आहे त्या पुण्याईला, कारण की आज मी गप्पा मारणार आहे माझ्या आवडत्या लाडक्या, माझ्याच काय संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि I am sure भारतात आणि भारताच्या बाहेरही इतकं छान काम केलेल्या आणि संवेदनशील साहित्यावरती आपल्यावरती उपकार झालेत की त्या आहेत आपल्या बरोबर आणि आपल्याशी गप्पा मारणार आहेत. म्हणून मी याच्याहून जास्त काही ओळख करून द्यायला नको. अरूणा ढेरे आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार अरुणाताई.
नमस्कार, नमस्कार उर्मिला.
मला आज खूप आनंद झाला. तुम्हाला कळत असेल की मी शब्दांबरोबर नुसती खेळतीये, म्हणजे एरवीही मला फार शब्द सापडतात असं नाही, पण आज मला सुचतच नाहीये. मला खूप खूप आनंद होतोय की आज तुम्ही आमच्या बरोबर गप्पा मारायला आलेला आहात.
अगं मला पण आनंद होतो आहे की स्टोरीटेलच्या माध्यमातून या निमित्ताने आपण इतक्या वाचकांपर्यंत, इतक्या श्रोत्यांपर्यंत पोचणार आहोत की साहित्यातला शब्द जेव्हा कागदावर असतो त्याच्या कितीतरी पटींनी अधिक माणसांच्या कानावर जाणार आहे या माध्यमातून.
हम्म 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 बरोबर बरोबर.
आणि त्या निमित्ताने आज आपण गप्पा मारणार आहोत, त्याचा आनंद मलाही आहे.
फार Thank you, thank you. मला आता असं झालं की किती प्रश्न आणि कोणते कोणते प्रश्न तुम्हाला विचारू, पण मी सुरुवात करते की मी माझ्या वडिलांची लाडकी आहे आणि कोणतीही लेक वडिलांच्या मनामध्ये एक वेगळी खास जागाच करत असते आणि मुलींनाही आपले वडील जरा जास्तच थोडेसे प्रिय असतात आईपेक्षा सुद्धा. आणि I am sure तुम्ही पण तुमच्या वडिलांच्या खूप जवळ असाल आणि तुम्हाला तर सगळीकडून वारसा मिळालेला आहे. म्हणजे त्यांनी फक्त प्रेमच नाही दिलं, तर इतकं छान साहित्य करून
Sample complete. Ready to continue?